Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
होमिओपॅथीचे जनक डॉक्टर सॅम्युअल हॅनिमल यांच्या जयंतीनिमित्त बुलढाणा शहरात दिनांक 10 एप्रिल रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास संगम चौक शिवस्मारक जवळून शहरात भव्य अशी मोटरसायकल रॅली काढण्यात आली. संगम चौक या मार्गापासून जयस्तंभ चौक, जनता चौक, कारंजा चौक, तहसील चौक, जांभरू रोडवरील डॉक्टर अजय ढगे यांचा जुना दवाखाना परिसरात या रॅलीचा समारोप झाला आणि त्या ठिकाणी डॉक्टर सॅम्युअल हॅनिमल यांना अभिवादन करण्यात आले. माऊली होमिओपॅथीचे डॉक्टर दुर्गासिंग जाधव यांनीही सिटी न्यूजशी बोलताना सांगितले की डॉक्टर सॅम्युअल हॅनिमल यांचा आज जन्मदिवस आणि हा दिवस देशातच नव्हे तर संपूर्ण जगात आज जागतिक होमिओपॅथी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. आज बऱ्याच ठिकाणी आरोग्याचे सेमिनार घेण्यात येत आहेत. बुलढाणा जिल्हा होमिओपॅथी असोसिएशन जवळपास 30 ते 40 वर्षांपासून डॉक्टर अजय ढगे यांच्या मार्गदर्शनात जागतिक होमिओपॅथी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावर्षी बुलढाणा होमिओपॅथी असोसिएशनच्या वतीनं मोठ्या प्रमाणात जनजागृती रॅली म्हणून जागतिक आरोग्य दिवस 7 एप्रिलचं औचित्य साधून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या कार्यक्रमासाठी IMI संघटना, निमा संघटना, डेंटल असोसिएशन, पॅथॉलॉजी यांसह अनेक संघटनांनी सपोर्ट दिलाय. त्या सर्व संघटनेचा होमिओपॅथीतर्फे आभार मानण्यात आलेत. या मोटरसायकल रॅलीमध्ये शहरातील अनेक महिला डॉक्टर्स तसेच अनेक डॉक्टर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. City news Buldhana.